गेले पुढे.
छान वाटतंय ना इकडे, मस्त मस्त हवा आहे, छान निळा निळं पाणी आहे, हिरवी हिरवी झाडी.
तर ठीक आहे, हा आपला फर्स्ट पॉईंट आहे आणि या फर्स्ट पॉईंटचं नाव आहे त्रिवेणी संगम. तर त्रिवेणी संगमाच्या एक्झॅक्टली काय?
ती जागा आहे जिथे छावा या फिल्मची शूटिंग करण्यात आली होती. शिवलिंगाची पूजा करताना इथे दाखवण्यात आले होते. आणि पाठची जी नदी, कोणती नदी आहे ही? कृष्णा नदी. आणि ते मंदिर
बघ, इकडून गाडी चालते.
कोटेश्वर मंदिर आहे.
कोटेश्वर मंदिर. कॅमेरामध्ये नाही दिसत आहे, पण झाडांच्या पलीकडे एक तलाव आहे. हाय हॅलो नमस्कार, मी ज्योत्स्ना तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आम्ही आलेलो आहोत सातारा फिरण्यासाठी.
कास येथे.
भारी वाटतं ना, पण निळं निळं पाणी दिसतं एकदम. कास रोडच्या पुढे पुढे आल्या की Munavle इथे आम्ही बोट क्लबमध्ये आलेलो आहे. तिथे आम्ही आता बोटने पॉईंट अटेंड करणार आहे. पण आता इथे कोयना नदी आहे, त्याचं बॅकवॉटर इथे त्यांनी जमा केलेलं आहे आणि त्याच्यावरती अशा बोटिंग वगैरे सुरू असते. सो आम्ही ते आता घेतलेलं आहे पॅकेज. बघू शकतात पाणी किती आटलेलं आहे उन्हाळा एवढा कडक असल्यामुळे. त्याच्यामुळे बरेच बोट क्लब होते ते बंद होते. फायनली आम्ही इथे पोहोचलो जिथे चालू होतं तिथे. तर आता लवकरच जाणार आहोत आम्ही बोट क्लबमध्ये. पण इथे त्यांचे रेटिंग्स वगैरे आहेत. सो पॅकेजमध्ये दिलेले आहेत त्यांनी रेट वगैरे. आम्ही हा लास्टवाला आहे दत्त मंदिर, त्रिवेणी संगम आणि धबधब्याचं घेतलेलं आहे. पण पाणी कमी असल्यामुळे धबधबा सध्या बंद आहे, त्याच्यामुळे आता फक्त त्रिवेणी संगम आणि दत्त मंदिर आपल्याला दाखवणार आहे. पण इथे आल्यानंतर छान वाटते, हिरवीगार झाडीसुद्धा दिसतात आहेत आणि इथे समोर निळशार असं पाणी, शिवाय हवा पण भरपूर आहे. कबीरला अजिबात गरम नाही होते, कबीर छान मस्त एन्जॉय करतोय. आई तर इथे पाय सोडूनच बसले है ना. बोटिंग नंतर आधी एन्जॉय, कशा आधी एन्जॉय, मस्त मस्त हवा आहे ना. आ, कबीरला मस्त मस्त वाटतंय ना, मस्त मस्त मस्त.
ते नाही तुम्हाला
मी थांबले होते तुझ्यासाठी.
मला लागते इथे ना.
हा खाली बघून येणार तर पडशील. चलो आता आपण बोट मध्ये बसणार आहे. Excited? Are you excited?
Yes, I am excited. दादा आणि ते अंकल का गेले पुढे?
Yes. छान वाटतंय ना इकडे, मस्त मस्त हवा आहे, छान निळं निळं पाणी आहे, हिरवी हिरवी झाडी. आणि तो काय डायलॉग आहे, काय ते डोंगर काय <laughs> हो तसंच तसंच व्ह्यू आहे एकदम.
दरा.
काय ते डोंगर.
चल, बरंच चालायचंय पुढे.
ते लोक कुठे गेले?
कोणती बोट पाहिजे? व्हाईट पाहिजे की इकडे पण भरपूर साऱ्या बोट आहे.
येलो.
आपण ज्याला छप्पर आहे ते घेऊया, कारण ऊन भरपूर वाढलेलं आहे. एक तास बोटमध्ये बसायचं.
आरामात तुझं दिसणार.
आई उलट साईडला पकडा तुम्ही.
थांब, इकडनं पहिले इकडं पाहिजे. थांब, अडकेल.
चढतील ना वरती ते मंदिरामध्ये आता नाही.
हो,
हे थोडी एवढं थोडी आहे.
त्या गडावर जाऊन आलेल्या आहेत. <laughs> हा, थोडस अजून छोटं पाहिजे होतं ना.
जाऊ मी. नाही ग,
थोडंसं नॉर्मल.
उतरायला उतरायला तुला असंच उतरावं लागेल.
दाखव सोमिया, टाईट करायचं. चलो ऑलरेडी.
आपली बोट माहितीये, चार पाच वेळा बंद होते.
हो, फायनली पेट्रोल घेऊन आले ते. दत्त मंदिर आणि काय त्रिवेणी संगम धबधबा तर बंद आहे.
हवा हवा.
हवा आहे बरीच आहे ना.
तर ठीक आहे, हा आपला फर्स्ट पॉईंट आहे आणि या फर्स्ट पॉईंटचं नाव आहे त्रिवेणी संगम. तर त्रिवेणी संगमाचे एक्झॅक्टली काय, ओके, तर मी सांगतो. त्रिवेणी संगम म्हणजे त्या ठिकाणी तीन नद्यांचा एकत्र येऊन संगम होतो, त्या ठिकाणाचं नाव आहे त्रिवेणी संगम. तर आता तीन नद्या कोणकोणत्या हो का, तिकडे तुम्हाला समोर पाहता येते ती आहे कांदर्डी आणि हे जे संपूर्ण दिसते आपल्याला हे संपूर्ण कांदर्डी खोरं आहे. ठीक आहे, आणि ह्या डोंगराच्या पलीकडे तुम्ही शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये वाचत असाल की जावळीचे चंद्रराव मोरे म्हणून होते, तर म्हणजे त्यांनी फितूर झाले आपल्या महाराजांसाठी. तर त्यांचा जो राजवाडा आहे तो पण अजून पण आहे या डोंगराच्या पलीकडे, चंद्रराव मोरेंचा. तर ठीक आहे, इकडनं जे येते ती कांदाडी नदी आहे. तर इकड इथे एक तापळा नावाचा स्पॉट आहे, तुम्हाला माहिती आहे बरोबर. तापळाच्या तिथून दोन नद्या आहेत बरोबर. बघा, तापळाची जी लेफ्ट हँड साईडून जी येते ती आहे सोळशी, राईट हँड साईडून जी येते ती आहे कोयना. तर या तिन्ही नद्यांचा इथे येऊन संगम होतो. ठीक आहे, आता हे जे तुम्हाला वरती पाहायला गाव दिसतात बघा, ही जी संपूर्ण गाव आहे ती अगोदर हे आता ज्याच्यामध्ये आपण ट्रॅव्हल करतो ह्या डॅमचे बॅक वॉटर आहे. ठीक आहे, आणि ज्यावेळेस डॅम नव्हता बनला त्यावेळेस ही संपूर्ण गाव ती खाली होते. ठीक आहे, तर ती जी अगोदर जे लोक खाली राहत होते त्यांनी ते मंदिर बांधलं होतं. तर ते मंदिर आपल्याला अजून पण जूनच्या फर्स्ट सेकंड वीक मध्ये तुम्हाला पाहायला इथे मिळेल, ज्यावेळेस हे संपूर्ण पात्र खाली होईल. जसं आता इकडची जी बाजू आहे वरची ती संपूर्णपणे म्हणजे ही बाजू वरती आहे आणि जसं जसं आपण खाली जात जाऊ तशी तशी खोली जात जाणार, म्हणजे जसं जसं खोली वाढत जाणार.
पाणी जास्त.
म्हणजे पाणी पूर्ण खालपर्यंत जातं आणि मग जून मध्ये मंदिर दिसतं.
येस, हो, तुला समजलं आम्ही काय बोलू?
नाही, <laughs> तिला फक्त बिस्किट मध्ये इंटरेस्ट आहे.
असेल समज. लहान मुलांना खाऊच आवडतो, बाकी काही नाही आवडत. किती
<laughs>
जिथे होते मानलं.
तू सातारा सैनिक स्कूलला होता का?
नाही नाही, मी पहिल्यापासून मुंबईलाच आहे.
सातारा चेंबूरला.
हो
आपण साईडने चाललो.
हो, अडीचशे मीटरची गुफा आहे
चलो
अरे बघ, चांगलं आहे खूप.
तू तिकडून ये ना मग, पायरीवर येण्यापेक्षा तिकडून ये, तिकडून रोड आहे.
आणि वीस फूट खोल आहे खाली, वीस फूट आतमध्ये.
चल चल, मस्त आहे ते.
तिथून ये.
नाही तर थांबा, इथे थांबला तरी काय टेन्शन.
समिया केअरफुल.
ओके.
लाईट लावलेले आहेत तरी त्यांनी.
नाही, लाईट तर गेली. लाईट नाही लावली. बिना लाईटच्या कसं येऊ?
इथून वाकून जावं लागेल ना.
हो, थोडस समियाला नाही, खाली वाकावं लागेल सुहास.
हो,
अंधार आहे ना.
हं.
<laughs>
पण मला नाही, माझं साईज आहे ते. माझं साईज आहे ते.
काहीतरी पडलं का?
मी घेते घेते, टोपी पडली त्याची.
माझं साईज आहे ते.
थंड बघ कसं वाटतं.
थंड वाटतं ना इतक्या आतमध्ये पण. वाव,
माझी साईज.
दगड आहे ना दोन्ही बाजूने म्हणून थंडगार एकदम. Very good. पिंड आहे शंकराची, किती मोठी आहे ना.
चल किरण दादा,
काळा चिरा. आता जे जे पण किल्ले वगैरे होते ते ह्या चिऱ्यापासून बनले होते, त्यामुळे ते अजून चांगले टिकले. आणि हा जो चिरा आहे तो हीट ॲब्झॉर्ब करतो आणि कुलिंग प्रोव्हाइड करतो. आणि त्यामागचं दुसरं असं पण रिझन आहे की आपण जर झाले तेव्हा आपल्या घरी माती, बरोबर, बट मठाच्या संपूर्ण परिसरामध्ये झाडी, त्यामुळे हे जे आहे ते संपूर्ण चारधाम आहेत.
अच्छा,
नारायण महाराजांना तुम्ही ओळखत असाल, त्यांनीच हा मठ बांधला आहे.
कुठे बाहेर पडलो? दुसरीकडून.
हसलं ए हळू
वरती नाही चढायचं. बस झालं, चलो चलो चलो.
आज तर ते उंदीर मामा आपलाच आहे.
माझ्या मंदिरचा फोटो काढून ना. जायचं
जॅकफ्रूट आहे, किती खाली आहे बघ, तुझ्या हाताला येतं.
हो,
लागला काटा?
नाही.
टेन्शन आहे.
नाही पडून मला भाईसाठी पाहिजे ना, आम्हाला आमच्या घरून.
किती खाली आहे ना. इथे पण भरपूर आहे. पारायण.
एका खांबावरती आठ पोलीस मंडप उभा होता.
पारायण चालू होतं ना, म्हणजे चालू आहे ना आता?
येस, इथे इथे रोजच असतं पारायण. इथे एव्हरी फ्रायडे स्टार्ट होतं आणि एव्हरी सॅटर्डे संपतं. इथे म्हणजे महाराजांचे भारतामध्ये, भारताच्या बाहेर जेवढे पण शिष्य आहेत त्यांचे म्हणजे असं एक पाच पाच सहा सात जणांचा ग्रुप बनवला जातो आणि मग तिथे ज्यावेळेस काम असेल त्यावेळेस येतात इथे आणि पारायण होतं. वर्षाच्या बारा महिन्यात थ्री सिक्स्टी फाईव्ह डेज daily चालू असतं. या
मस्त. आता दीड दोन तास बोटिंग करून झाल्यानंतर आता भरपूर उ- भूक लागलेली आहे. ऊन होतं पण वरती छप्पर असल्यामुळे ऊन तर लागलं नाही, छान अ, गारवा जाणवत होता, हवा भरपूर असल्यामुळे. आणि आता बोटिंगच्या बाहेर आल्यानंतरच इथे लगेच असं Vanrai resort आहे, तिथे आम्ही जेवायला जाणार आहे. आतमध्ये बसण्यासाठी छान त्यांनी सिटिंग पण ठेवलेली आहे. बाहेरच्या साईडला पण सिटिंग आहे आणि इथे आतमध्ये सुद्धा सिटिंग आहे. आणि सगळे इकडे थांबलेले जांभळाच्या झाडाखाली. जांभूळ किती लागलेत बघायला. कुठे दिसतात आहेत का? चारच आहेत. हा दिसत आहे. छान. इथे एक फिश थाळी मागवली आहे. कटला फिश आहे, फिश करी आहे आणि चपाती आहे, शिवाय सलाड, कांदा आणि लिंबू. आणि इथे चिकन थाळी मागवली आहे, सुकं चिकन, चिकन करी, अळणी आणि चपात्या. सो तिथे पण मागवलं आहे ताईंसाठी.
दाखव तिला बाळ दाखव.
हा, हे बघ, बेबी इथे मस्ती करतात आहेत.
समियाला बाळ दाखव ना.
ये छोटू बेबी, फोटो काढा. ते लोकांना वाटलं आपण फोटो काढतोय, ते फोटो काढायला बसलेत पोज देऊन. <laughs>
फोटो काढ.
आता आम्ही आलोय कास तलावाला. किती मोठा आहे तलाव बघू शकतात. समोर मस्त डोंगर आहे आणि त्याच्यावरती झाडी आहे हिरवीगार. पाणी खूपच खोल आहे म्हणून पाण्याच्या पुढे जास्त जाणार नाहीये. झाडं म्हणजे तुम्ही बघू शकतात बुडालेले आहेत अक्षरशः. छान अशी नीरव शांतता आहे, फक्त पाण्याचा खळखळ आवाज येतोय. एकांत ज्यांना आवडतो त्यांना इथे येऊन बसायला नक्कीच आवडेल, कारण अं, खूप शांतता आहे. आणि गाडी इथे जवळच पार्क केलेली आहे. आई समिया वगैरे नाही उतरलं, कारण समिया आता जेवल्यानंतर झोपली आहे. हो, सनसेट वगैरे बघायला तर मस्त मजा वाटेल ना. पण आताशी साडेतीनच वाजलेले, सनसेट व्हायला अजून भरपूर वेळ आहे, त्याच्यामुळे आम्ही जास्त वेळ नाही थांबणार आहे. पण सनसेटसाठी छान असं लोकेशन आहे.
तर आता आमचा घाट संपलेला आहे. सातारा शहरामध्ये एंट्री करणार आता आम्ही. आणि समोरचा जो डोंगर दिसतो तो आहे अजिंक्य तारा. पाठची बाजू ऍक्च्युली, एंट्री पुढून आहे. तर आता आम्ही आलोय साताऱ्यामध्ये Baramotachi vihir बघण्यासाठी. पण Baramotachi vihir का बोलतात ते तुम्हाला मी नंतर सांगते. पण इथे छावा फिल्मचं शूटिंग पण झालं होतं या स्पॉटला. ते वरती पाणी ओढण्यासाठी जे असतं त्याला मोट बोलतात.
हा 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 हे लावलंय ना हे सगळं अँगल त्याच्यावरती त्या साईडला पण आहेत.
हां हां ते जे दगडाचं पुढे पुढे आलेलं आहे त्याच्यावरती मोट लावून मग बैलाने पाणी ओढलं जायचं.
हा, बैल असे असायचे ते. हा,
आणि अशा ह्यात ते बारा मोट लागायच्या.
बारा आहेत अशा. हा, बारा मोठे. आपल्याला इथं खाली पण जायचंय आपल्याला.
भली मोठी विहीर आहे. हा, इथे खाली पण जाता येते. भली मोठी विहीर आहे, त्याच्यावरती बारा मोठ होते म्हणून त्याचं नाव Baramotachi vihir आहे.
आता या इकडे, चला सरळ चला.
तर आता आपण पाण्याच्या जवळ जाऊ. या दरवाजातून खाली उतरलं की विहिरीच्या पाण्याजवळ आपण पोहोचू. पण त्याच्या आधी आपण वरून पाहू की किती खोल दिसते विहीर. तर बघू शकता तुम्ही, दोन मजले वरती आपण उभे आहोत आणि विहीर खाली दिसते आणि किती मोठा आकार आहे तिचा.
तांबे.
म्हणजे त्या साईडला तर होतेच मोठ, पण या साईडला सुद्धा आहे. तर आता आपण जिने उतरून खाली जातोय, म्हणजे फर्स्ट फ्लोअरला. तर छावा फिल्मची शूटिंग जी झाली होती ती कदाचित इथूनच झाली असेल, कारण इथून छान असा व्ह्यू दिसतोय जो पिक्चरमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. तर ही पाण्याकडची बाजू बाजू दाखवते, पण आता तुम्ही इथून बघू शकतात, म्हणजे इथूनच ते छा चित्रीकरण झाले असणार आणि त्यांनी एडिट वगैरे केलंच असेल. ही जागा आहे जिथे छावा या फिल्मची शूटिंग करण्यात आली होती. शिवलिंगाची पूजा करताना इथे दाखवण्यात आले होते आणि पाठचे जिने मध्ये दिसतात आणि इथे लगेच विहीर आहे, तुम्ही बघू शकता. विहिरीचं पाणी बघू शकतात, पाणी कधी साठत नाही, ती खासियत आहे. आणि वरती बघू शकतात त्या मोठ्या लावण्यासाठी तिथे जागा बनवली होती. आणि हा जो स्पॉट दिसतात ते दोन मुलं उभे आहेत तिथे. हे ॲक्च्युअल छावा मूवीचा शॉर्ट शूट केला होता. आता विहीर फेमस झाली आहे तर आजूबाजूला असं काही काही विकण्यासाठी सुद्धा बसतात. तर आता भाजी बघू आपण.
चांगली आहे का? दहा रुपयाला आहे. पंधराला दोन
समिया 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 आहे बा, असे ज्यूस काढतात शुगर केनचा. आणि आता विहीर बघून झाले, आता आम्हाला थंड थंड पाणी प्यायचं वाटतं, म्हणून आता आम्ही शुगर केनचा ज्यूस पिणार आहे आणि समिया पिणार आहे, हो ना? मग ते कसं करतात
तिचा संपला.
बाय बघ.
कोणती नदी आहे ही? कृष्णा नदी. आणि ते मंदिर
कोटेश्वर मंदिर आहे.
कोटेश्वर मंदिर. वाहत आहे ना पाणी? हो. सनसेट होते छान असं तिथे.
हे काहीच नाही, आता उन्हाळा आहे, एवढं पाणी आहे. कृष्णा नदी आहे मावशी, लय मोठी नदी. हे चल ना, मला पाय धुवायचे.
या ब्रिजच्या वरून एवढं पाणी असतं डॅडा, ब्रिजच्या वरून वाहत.
हा, पाणी येतं, हो माहित आहे.
ते नंदी घाट दाखव ना.
हो, नंदी घाट. तो नंदी बुडलाय पूर्ण पाण्यामध्ये, फक्त तोंडच वर आहे.
पाणी बघ थंड.
डॅडा जास्त खाली जाऊ नको, थंड पाणी आणि फोर्सफुली आहे, फोर्स
तुला फिश बघायचे का? फिश बघायचे का? फिश फिश दाखवतो.
हे हळूहळू ज- सटकते सटकते, हे सटकते.
आहे. शेवाळ आला असणार.
शेवाळे शेवाळ.
हो, पाण्याचा फोर्स बघू शकतात किती आहे.
शेवाळे.
थंडगार पाणी आहे ना एकदम. नाही, नदीच आहे.
रम्या, शेवाळे बघतो.
हा ना, आणि मध्ये मंदिर आहे. बाबू जास्त खाली जाऊ नको. समियाला डान्स करायला खूप आवडतं आणि इथे लोकेशन तर डान्स करण्यासारखंच आहे, कारण एकदम प्लेझंट हवा सुटलेली आहे आणि ओपन आहे, पाण्याचा खळखळ आवाज पाठीमागे आणि त्याच्यामध्ये सुंदर असं गाणं चालू आहे, भक्ती गीत. सो तिला काय मोह आवडला नाही म्हणून ती डान्स करते. छान सुंदर डान्स तर करतेच. आम्ही ते एन्जॉय करू आता तिचा डान्स आणि आजूबाजूचा परिसर. तर हा ब्लॉग मी इथे स्टॉप करते. नक्कीच तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.